नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आजचा रंग आहे पांढरा. चला उपवासासाठी झटपट होणारी कोणती रेसिपी आहे, चला तर मग पाहूया कोणती आहे. आज मी तुमच्यासोबत एकदम झटकीपट होणारी उपवासाची टोमॅटो आम्लेट ही रेसिपी शेअर करणार आहे. कसं करायचं ते आपण पाहूया. एक वाटी भगर घेतलेली आहे, 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे, परफेक्ट माप आहे आणि 10 मिनटं अगोदर भिजवलेला आहे. एक बटाटा घेतलेला आहे, मोठा बटाटा आहे, त्याचे काप करून घेतलेले आहेत. भगर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे आणि बटाट्याच्या फोडीसुद्धा त्यात टाकलेल्या आहेत. त्यातल्या 4 फोडी मी काढून ठेवलेला आहे, कारण मोठा बटाटा होता. तुम्ही मध्यम आकाराचा सुद्धा घेऊ शकता. छान आता मिक्सरला बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे, अजिबात आबडी धोबडी नाही, बारीक काढायची आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, 2 टोमॅटो एकदम बारीक कट केलेले आहेत आणि एक काकडी सालं काढून खिसून घेतलेली आहे. आता ह्याला मिक्सरला पेस्ट काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरे, कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, जर तुमच्याकडं उपवासाला चालत असेल तर. आमच्याकडं चालत नाही म्हणून मी असंच काढलेलं आहे. हे बघा, अशी एकदम बारीक पेस्ट काढलेली आहे. यामध्ये अजिबात पाणीसुद्धा टाकलेलं नाही, जे पाणी होतं त्यातच काढलेली आहे. आता काकडीमध्ये पाणी अगोदरच असतं, तर आपण काय करायचं आहे, हे काकडीतलं पाणी पिळून घ्यायचं आहे आणि या पाण्याचा काय वापर करायचा ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. पिळून घेऊन या बॅटरमध्ये टाकायचं आहे. मिरच्या, काकडी आणि टोमॅटो आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. यामध्ये दह्याचा वापर नाही, सोडा नाही, काहीच नाही. एकदम छान कुरकुरीत टोमॅटो आम्लेट तयार होतात. मिश्रण एकजीव केलेलं आहे, भिजवायची गरज नाही, काही नाही, डायरेक्ट करायला घेतलेला आहे. तवा गॅसवर ठेवलेला आहे, गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर तेल टाकलेलं आहे आणि आपलं मिश्रण यावर टाकलेलं आहे. तुम्ही इथं लोखंडाचा नॉनस्टिक कोणताही तवा वापरू शकता. अगदी झटकीपट उलटल्या जातो, असं चिटकत नाही, काही नाही. हे बघा, मी टाकून घेतलेलं आहे. आता साईडच्या कडानं मस्त तेल सोडायचं आहे आणि झाकून ठेवून वाफवायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूनं शिजल्या जातो, असा कच्चट लागत नाही. खालची बाजू छान अशी कुरकुरीत भाजून झाल्यावरच आपल्याला उलटायचं आहे. उलटण्याचं पण अगोदर साईडच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि नंतर उलटून घ्यायचं आहे. आता काकडीचं काय करायचं, उरलेल्या पाण्याचं, त्या काकडीचं पिळून काढलेल्या पाण्याचा आपण चेहऱ्याला मास्क म्हणून वापर करू शकतो. त्यामध्ये बेसन पीठ मिसळून चेहऱ्याला सुद्धा लावू शकतात. काकडी आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगली असते आणि ते पाणी फेकून देण्याऐवजी तुम्ही चेहऱ्याला लावू शकता किंवा पिण्यात सुद्धा घेऊ शकता, कारण काकडीच्या पाण्याने वजन पण झटकीपट कमी होऊ शकते. चला तर मग आपला एक टोमॅटो आम्लेट तयार झालेला आहे आणि दुसरा पण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि एकदम झटकीपट रेसिपी आहे का नाही, कशी वाटली? खायला तर अप्रतिम झालेली आहे, घर भरून वास सुटलेला आहे. उपास सोडतो म्हणणारे सुद्धा उपास सोडणार नाहीत, अगदी आवडीने खातात. 2 ते 3 आवडीने खातात, आवडीने. एकदा अशा पद्धतीने टोमॅटो आमलेट करून बघा, खूप छान लागते खायला, झटकीपट होणारे. तुम्हाला जर टोमॅटो यात जास्त आवडत असतील तर जास्त टाका. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. दह्यासोबत, सॉससोबत, कशासोबत पण खाऊ शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.